येऊन गेला.
आला.
त्याचे कान बघते.
नमस्कार मंडळी, तर आजच्या व्लॉगमध्ये इतक्या काही गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहे की तुम्ही म्हणाल की नम्रता, एका दिवसामध्ये एवढे काही धक्के देत जाऊ नकोस. तर सर्वात आधी सकाळी उठलो आणि नेहमीप्रमाणे आई आमच्या बुटीकमध्ये गेला होता आणि सर्व मला विचारतात की आई तुमच्या कुठे जातात? तर नम्रता लेडीज टेलर म्हणून आमचं एक शॉप आहे गावामध्ये, तर आई तिथे जातात. तर आमचं ते बुटीक आहे, तिथे आई त्यांचं शिवणकाम वगैरे करतात आणि त्यांचं खूप छान तिथे बिझनेस. आज घरातले सगळेच विंडो क्लीन करायचं ठरलेलं होतं, तर सचिननी मदत केली आणि बाकीचं स्वयंपाकाचं मी बघत होते.
काय
पेलटोकी पेलटोकी.
काय असतं ते?
पेलटोकी घ्यायचे पेलटोकी. हा.
आता काय करायचं नाही, आतून ह्याला पुसून घ्यायचं आणि बाहेर जस्ट पाणी मारायचं. हे होतंय बाप्पा.
हे टोटल 3 BHK असल्यामुळे मोठमोठे विंडोज वगैरे आहेत. वरती वैष्णवीच्या बेडरूममध्ये तर पूर्णच स्लायडिंग डोअर आहे. तर हे सगळं साफ करणं थोडं डिफिकल्ट जातं. तर आमच्याकडे एक मॅग्नेट होतं जे माझ्या नंदुबाईंनी दिलं होतं सासूबाईंना, तर ते सचिनला खूप छान पद्धतीने ऑपरेट करता आलं. तर मग त्यांनी ते साफ करून घेतलं आणि मी एकीकडे पत्तागोबीची भाजी केली आणि घरातली थोडीफार डस्टिंग करून घेतली. आणि आज आम्हाला जायचं होतं पुण्याला वापस, पण त्याआधी काही कोल्हापूरला कामंसुद्धा होते. शैतान नाही, कोल्हा, फॉक्स आलाय, फॉक्स, फॉक्स आलाय, फॉक्स. चला चला चला.
येऊन गेला.
आला.
इथे येऊन गेलाय तो.
फॉक्स आमच्या घरात येऊन गेला. आईच्या गावात एवढं! अरे यार, दरवाजा उघडा ठेवणं सेफ नाहीये सच्चू.
इथनं वळाला तो.
आई, आणि शिवचरण एकटाच होता घरात.
अरे बाप.
बाप रे.
आता उघडते कशाला? ये ना अंगावर तुझ्या.
अरे बाप रे.
गावच डेंजर आहे, म्हणून मला गाव आवडत नाही.
आ हा हा, बरे झाले की दोन दोन दिवस झाले, दोन.
कोला आला आमच्या.
अरे यार, ते रिअल एक्सप्रेशन नाहीये.
इथून आला आणि इथून असं
तिकडे वळून गेला.
बाप रे.
ठीक आहे, नाही, तिकडून आलाय, तिकडून आलाय आणि इकडून वळून गेला. ठीक आहे, पायाचे ठसे असे आहेत ना, असे आहेत, असे.
पण डॉग्सचे ठसे बघ ना, असे नसतात सच्चू. बघ, डॉगचे पाय सुद्धा असे नसतात. बघ ना, एवढे बारीक नाही, केवढा मोठा होता तो. गावामध्ये ना कोल्हे खूप आहेत आणि त्याचबरोबर ऊसाची शेती असल्यामुळे ना ते ऊस खायला येत असतात आजूबाजूला.
काय काय काय?
आता बरोबर मला.
काय काय सांग त्यांना, काय काय घेतलं म्हणून सांग.
क्ले.
हा, आणि काय घेतलं?
टू क्ले, हे दोन माझा आणि शिवचरणचं, pencil colour pencil, eraser, sharpener, इथं ठेव, वॉटर कलर, हे गम टेप आणि हे दोन ड्रॉइंग बुक.
ओके.
आणि पेन्सिल.
ओके.
अरे, हे तुझं आहे. आजी गेली असेल आता. आपलं घर आलं.
नकोस, माझं दाखव. पादरी फू केली. ओव्हर ऍक्टिंग करू नकोस. हं? व्यवस्थित राहा. हं? आई टुच्चू करायला गेली सांगायचा, मग तो शांत बसतो. काय? It's okay. Bye.
दाखवलंय खरं काय कमी झालं नाही. इथं स्टँडवर.
ST स्टँडवर ते कोण डॉक्टर मेडिकलच्या शेजारी, त्यांना दाखवलं.
काय काय?
अरे वैशू कुठे गायब झाली?
बघतो.
काय? चलो, बाय बाय.
चला.
बाय. तर गणपती विसर्जनला आम्ही पुन्हा येणारच आहे कोल्हापूरला. तर तोपर्यंत आई बाबा म्हटले की शिवचरण आणि वैष्णवीला राहू दे, त्यांना राहायला मिळत नाही गावाकडं, ते त्यांच्या आत्यांच्या घरी पण जाणार 32 शिराळ्याला. तर आम्ही गडहिंग्लजला आलो, आमरोळी ते गडहिंग्लज आलो आणि के चंद्रकांत एक बेकरी आहे फेमस, आम्ही कायम इथनंच घ्यायचो आधी आम्हाला जे काही घ्यायचं असायचं. तर थोडेफार वेफर्स आणि चॉकलेट्स वगैरे घेतले प्रवासामध्ये. आणि मला अजिबात बरं वाटत नव्हतं, सर्दी ताप होता, तर मी तर यातलं काहीच खाणार नव्हते, पण तोंडाला चव नव्हती म्हणून मी कॅडबरी म्हटलं फक्त एक एनर्जी म्हणून घ्यावी. तर सचिनला पण कॅडबरी आवडते, तर पहिले त्याच्याच हातात दिली, पण बाय the way ती कॅडबरी निम्म्यापेक्षा जास्त मीच खाल्ली होती. तर प्रवास करता करता, गप्पा मारता मारता आम्ही खूप छान असा टाईम स्पेंड केला. आणि आम्हाला एकतर एकत्र राहायला आधीपासून कधी मिळालेलंच नाही आहे असं एकटं. वैशू पण आम्हाला लगेच झाली आणि त्यानंतर जॉबमध्ये इतके व्यस्त मी पण आणि तो पण. तर आत्ता मुलं कुठेतरी आम्हाला सोडून राहतात, तर आम्ही म्हणतो की असू दे, कधी संभाजीनगरला कधी कोल्हापूरला. आता गेल्या 6 महिन्यापासूनच आम्ही ठेवतो ना, तर ह्याच्या आधी कधी मुलांना ठेवत नव्हतो. तर आता कोल्हापूरला आलो आम्ही. सो सॉरी, माझं खोकला इग्नोर करा. कोल्हापूरला आलो आणि आमचं कावळ्या नाक्याचं जे घर आहे, तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, तिथे जाऊन थोडं फ्रेशन अप होणार, कारण थोडीशी खरेदी करायची आहे. यूट्यूबचा पेमेंट पण झालेला, तर म्हटलं थोडीफार आता इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करायला पाहिजे, कारण दर महिन्यात पेमेंट होतो तर कुठे ना कुठे खर्च मी करत असते. तर म्हटलं यावेळी आता आपण इन्व्हेस्ट करायला सुरुवात करूया, जास्त नाही पण थोडं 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 दर महिन्याला काहीतरी आपण करायलाच पाहिजे. तर तयार व्हायचं होतं तर लाईटच नव्हती, मग सचिनच्या मोबाईलचा टॉर्च लावला आणि पटापट तयार झाले. आणि हा ड्रेस आहे ना मी लोकल मार्केटमधून घेतला आणि ही जी ओढणी आहे ना ती मला स्वामी समर्थ केंद्रामध्ये अहमदाबादला गिफ्ट दिली होती स्वामी सेवेकरांनी, जेव्हा मी अहमदाबाद सोडत होते. आणि ओढणी खरंच खूप सुंदर आहे, पूर्ण मिरर वर्क आणि हँडवर्क केलेला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मी खूप आवडीनं घालत असते. तर हा जो ड्रेस आहे माधवा रोडवरून घेतला होता मी 1000 रुपयाला मागच्या वेळी. तर छानपैकी आवरलं सगळं आणि आम्ही आता निघालो. तर कावळ्या नाक्याचा बॅक साईडचा एरिया आहे हा, सदर बाजार एरिया आहे. आणि हा जो एरिया आहे ना इथनंच आमच्या लग्नाचे आणि ॲनिव्हर्सरीचे जे काही हार असतात ना तर नवरदेव नवरीला, तर ते इथूनच घेतलेले आहेत. तर हे सगळं बघून आमचे पूर्ण ते दिवस आम्हाला रिवाइंड झाले आणि भारी वाटलं. तर इतकं भारी वाटतं ना खरं तर कारपेक्षा जास्त मजा ना प्रवासात स्कूटीवर किंवा बाईकवरच येते. त्यानंतर मंडळाचे काही गणपती वगैरे बघितले, सगळेच शूट करायला नाही झालं कारण की मला मुमेंट स्पेंड करायचे होते. त्यानंतर हे दत्तात्रय तुकाराम कार्यकर आहे, ज्यांच्याकडनं माझ्या लग्नाचे दागिने किंवा माझ्या सासूबाईंचे सगळे दागिने आम्ही इथूनच करतो. तर <coughs> त्यांच्याकडे आलो आणि मी प्युअर सोनं करायचं ठरवलं. म्हटलं इन्व्हेस्टमेंट असावी. 1,07,000 का 1,03,000 असं काहीतरी भाव होता. तर 53,000चं मी असं हे पिळा करून घेतला आणि त्यानंतर हे 1 ग्रामचं होतं. तर मला टोटल 7 ग्राम करायचं होतं, पण सचिन बोलला की हे छोटे छोटे नको करू तुकडे 1-1 ग्रामचे, 5 ग्रामचं एकच कर आणि त्यानंतर पुन्हा पुढच्या महिन्यात 5 ग्रामचं, असं 5-5 ग्रामचंच करत. माझ्या चुलत नंदुबाईच्या मुलासाठी पण एक दागिना घेतला आहे चांदीचा, तर तो तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेल जेव्हा मी त्याला भेटायला जाईल, कारण बाळ झालं आहे नंदुबाईला. तर चुलत ननंद, माझी सख्खी ननंद 32 शाळेला असते आणि त्यांना एकच मुलगा आहे, तो 10 वर्षाचा. त्यानंतर 21 फुटी गणपतीला आलो, मानाचा गणपती, त्यांचे दर्शन घेतले. दरवर्षी नेहमीप्रमाणे आम्ही येतच असतो इथे दर्शन घेण्यासाठी. त्यांना काहीच मागायचं नाही, फक्त आशीर्वाद मागायचा आणि तिथून निघायचं. नवसाला पावणारा गणपती आहे कोल्हापूरचा, पण मी फक्त आशीर्वाद मागितला. त्यानंतर प्रार्थना हे ठरलेलंच आहे. कोल्हापूरला आलो आणि प्रार्थनाला येऊन डोसा खाल्ला नाही असं होतच नाही. सचिनचं असते चीज ऑनियन उत्तपम, माझा पेपर डोसा किंवा मसाला डोसा हे फिक्स असतं. छानपैकी आम्ही डोसा वगैरे खाल्ला, टाईम स्पेंड केला आणि संध्याकाळ झाली होती. संध्याकाळ म्हणजे ऑलमोस्ट रात्रच झाली होती आणि आमचं ठरलं होतं की काही झालं तर रात्रीचे 9 वाजता आपल्याला निघायचं आहे पुण्याला जाण्यासाठी. तर मध्येच राजारामपुरीमध्ये गेलो आणि आम्हाला 1-2 गणपती बघायचे होते. त्यात हे ब्राह्मणरूपी गणपती खूप छान वाटलं आम्हाला. आणि त्यानंतर बघा, हे जे आहे राधाकृष्ण तरुण मंडळ, ह्यांचे तर इतके भारी भारी देखावे असतात ना. तर यावेळेस महाकालचं केलं होतं आणि महाकाल तुम्हाला माहिती आहे आमच्यासाठी खूप प्रिय आहे. तर भारी वाटलं तिथे जाऊन, 2-4 फोटोज काढले, घरी आलो पुन्हा आणि पटपट सगळे कपडे काढून एकदम मोकळी झाले आणि फायनली आम्ही निघालो. बरोबर 9 वाजून 5 मिनटं झाले होते कोल्हापूरच्या बाहेर पडायला. इथून पुढचा प्रवास जो पुण्याचा होता तो मला अजिबात शूट करायचा नव्हता, कारण मला ना हे मुमेंट स्पेंड करायचे होते आणि मध्येच अर्धा तास झोपले होते गोळी खाऊन, कारण मला ताप आला होता. मग सचिन बोलला की तुझं अंग दुखत असेल तू सरळ पाय कर मांडीवर आणि व्यवस्थित प्रवास एन्जॉय कर, काहीच काळजी करू नको, काही होत नाही. तू माझे पाय दाबते आणि मग मी तुझ्या पायाला हात लावू नाही शकत का? मग असं बोलता बोलता कधी पुणे आलं कळालं.